जय शिवराय मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलला. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपण जे नवीन आलेल्या योजना आहेत किंवा नवीन निघालेल्या भरत्या आहेत किंवा जे नवीन शासन निर्णय असतात याबाबतच जी सर्व माहिती आहे ती आपण माझ्या युट्यूब चॅनलला बघू शकता. तसेच मी सामाजिक माहिती सुद्धा माझ्या चॅनलला देत असतो. त्यासाठी आजच एक महत्त्वाची अशी बातमी आहे की जे श्रावणबाळ योजना आहे, जी संजय गांधी निराधार योजना आहे, याबाबतची जी मोठी अपडेट आहे, सविस्तर जी अपडेट आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी जर आपण माझ्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून जी येणारी नवीन माहिती ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील आणि आपण कुठल्याही ज्या योजना असेल त्या योजनेपासून आपण वंचित राहणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं संजय गांधी निराधार योजना म्हणजे जी श्रावणबाळ योजना आहे त्याबाबतची जी महत्त्वाची अपडेट काय आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महत्त्वाची अपडेट अशी आहे की जी श्रावणबाळ योजना आहे ती आता जी डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे आपल्याला DBT अंतर्गत आता मिळणार आहे. अगोदर कसं होत होतं, जर आपण श्रावणबाळ योजनेचे जर लाभार्थी असाल तर आपण श्रावणबाळ योजनेची जी फाईल भरताना, जो फॉर्म भरताना त्या ठिकाणी जो आधार नंबर दिलेला होता किंवा जो अकाउंट नंबर दिलेला होता, ज्या बँकचा अकाउंट नंबर IFSC code दिलेला होता, त्यावरती अगोदर जे श्रावणबाळ योजनेचा जो बेनिफिट आहे, जो फायदा आहे, जो पैसे आहे त्या अकाउंटला येत होते. आता तसं होणार नाहीये. आता जे इथून पुढे जे श्रावणबाळ योजनेचे जे पेमेंट येणार आहे, जे पैसे पडणार आहे ते आपल्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे जे आपल्या आधारला जी NPCI bank mapping असते, जी NPCI bank जे आपल्या आधारसोबत जी बँक सीड असते त्या बँकवरती आपल्याला आता पैसे येणार आहे. म्हणजे आता फक्त एका क्लिकवरती सर्व लाभार्थ्यांना त्यांचे पैसे मिळणार आहे. अगोदर असं होत नव्हतं. अगोदर जर आपल्याला श्रावणबाळ योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला विभागीय आयुक्ताला अगोदर पैसे जात होते, त्यामधून ते आपल्या कलेक्टर ऑफिसमधून आपल्याला तालुक्यापर्यंत जे पैसे डिस्ट्रीब्यूट होत होते येत होते. आता तसं होणार नाहीये. आता DBT अंतर्गत आपल्याला त्याचे पैशाचं वितरण होणार आहे, ज्या अंतर्गत यामधून बँकेच्या ज्या रांगा आहेत त्या रांगा लागणार नाहीये आणि DBT अंतर्गत जे सर्व जे लाभार्थी आहे त्यांना लाभ मिळण्यास आणखी मदत होईल. त्यांचे जे आधार सीड जी बँक आहे त्यावरती अकाउंटवरती त्यांचे पैसे येईल, ज्यामधून ते इझिली ते पेमेंट आपले ट्रान्सफर करू शकतात, काढू शकतात. अगोदर असं होत नव्हतं. अगोदर बँकेत रांगा लागत होत्या, त्यामधून त्यांची जी मोठी म्हणजे असं म्हणता येईल की त्यांना खूप शारीरिक त्रास होत होता स्वतःचेच पैसे काढण्यासाठी. आता तो त्रास कमी होणार आहे. आपल्या ज्या बँक अकाउंटला आपल्या आधार सीडिंग आहे का, आधार सीडिंग आहे का आणि नसेल तर ते कसे करायचे याबाबतची सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला आधारच्या वेबसाईटवरती जायचं आहे. आधारच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला आधार लॉग इन करायचं आहे. आधार लॉग इन केल्यानंतर चेक बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनला क्लिक करून आपण आपली बँक त्या आपल्या अकाउंटला ऍक्टिव्ह आहे का, बँक आपल्या अकाउंट सोबत सीड आहे का हे चेक करून घ्यायचे. आणि एवढं चेक करून आपलं जे अकाउंट आहे ते ऍक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे हे सुद्धा चेक करून घ्यायचे. ज्यानंतरच आपल्याला जो येणारा डीबीटीचा लाभ आहे तो आपल्याला थेट आपल्या खात्यामध्ये मिळणार आहे, DBT अंतर्गत आपल्या खात्यामध्ये मिळणार आहे. तसेच आपल्याला आताच आपल्याला माहिती आहे की जी दुष्काळग्रस्त जी भाग होता त्या भागामध्ये दुष्काळाची यादी जाहीर झालेली होती, ज्या अंतर्गत आपल्या सरकार केंद्रावरती केवायसी करून घेण्यात आलेली होती. या केवायसीचे बऱ्याच जणांना पैसे मिळालेले नाही असा त्यांचा दावा आहे. पण याची सत्यता अशी आहे की जे आपल्या आधारच्या साईटवरती जाऊन आपण आपल्या आधार सीडिंग स्टेटस चेक करायचे आणि तिथे जी बँक दाखवते त्या बँकेमध्ये आपले पैसे हमखास गेलेले आहे आणि त्या बँकेमध्ये जाऊन आपण आपले जे पैसे आहे ते काढू शकता. तसेच आपल्याला या योजनेअंतर्गत बऱ्याचशी ज्या DBT योजनेअंतर्गत ज्या शासनाच्या बऱ्याचशा योजना असतात त्यांचा सुद्धा आपण याच DBT अंतर्गत लाभ घेऊ शकतो. या अंतर्गत आपल्याला फायदा असा होणार आहे की ज्यांना ज्या श्रावणबाळ योजनेचे ज्यांना पैसे मिळतात त्यांची ज्या बँकेसमोर रांगा लागत होत्या त्या रांगा आता लागणार नाहीये. याबाबतचा जो शासन निर्णय आहे तो सुद्धा मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तो सुद्धा आपण बघू शकता. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.